कुठलीही शहरं जेव्हा वाढतात तेव्हा त्यावेळेसच्या वाढीपेक्षाही पुढच्या वीस वर्ष किंवा पुढच्या तीस वर्षानंतर त्या शहरांमध्ये काय काय पद्धतीचे बदल होणार आहेत आणि ते बदल पचवण्यासाठी ती यंत्रणा खरं तर सज्ज असायला हवी. हिंजवडीच्या बाबतीत जर आपण म्हणायला गेलं तर तिथे I T hub आहेत, आत्ता नोकऱ्या आहेत, काही लोक तिथे राहायला जात आहेत. पण कोरोना काळामध्ये ज्या पद्धतीचं वर्किंग कल्चर तिथे डेव्हलप झालेलं आहे, आता नाईंटी पर्सेंट आपण वर्क फ्रॉम होम या याच्या याच्यामध्ये आलेलो आहोत. मग आपली घरं ही अशा पद्धतीचे जॉब्स म्हणा किंवा अशा पद्धतीचं कामाचं कल्चर, ज्या पद्धतीनं घरं आहेत त्याच पद्धतीनं शहरं किंवा उपनगरं ही हे बदलतं कल्चर पचवण्या इतकी खरोखरीच सज्ज आहे का आणि आपली यंत्रणा त्याच्यासाठी सज्ज आहे का?
एका शब्दात उत्तर द्यायचं झालं तर नाही. दुर्दैवाने हे म्हणणं मला फार वाईट वाटतं, पण नाही. काय आहे की यासाठी भविष्यवेधी खरं म्हणजे विचार करावे लागतात आणि भविष्यवेधी विचार करून मग युरोप आणि नॉर्थ अमेरिकन कॉन्टिनेंट हे पुढे गेलेले आहेत. आपण खरं म्हणजे त्याच्यामध्ये मागे पडलो आणि आपण आर्थिक महासत्ता म्हणायचं म्हणतो तर ठीक आहे, म्हणायला काही हरकत नाही आहे. पण आर्थिक महासत्ता होताना लोकसंख्येचा पण प्रमाणात विचार केला पाहिजे की नुसतीच आर्थिक महासत्ता म्हणजे तीन चार क्रमांकाला आलो, तीन ट्रिलियन झालं, चार ट्रिलियन झालं, पण दरडोई काढलं तर आपण फार खूप खाली आहोत. त्यामुळे इथे जर विचार करायचा झाला, जसं you are saying की असं होतं, तसं तिथे ती प्रगल्भता नाही आहे. आता फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर प्रशासनामध्ये किंवा इतर कसा करायचा, खरं म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर अर्थार्जनासाठी चीन आणि यू एस ए आणि जपान आणि साऊथ कोरिया हे करतातच आहे, त्याच्यापासून ते पैसे कमवत आहेत. आपण त्यांना पैसे कमवून देतो आहोत. खरं म्हणजे की जर पुढे हे करायचं असेल तर मग हिंजेवाडीसाठी समजा करायचं असेल किंवा वर्क होम करायचं असेल, त्या प्रकारची शहरं पाहिजेत. आता वस्तुस्थिती आहे की आता शहर खरं म्हणजे की वीस वर्षाची शहराच्या नियोजनाची संकल्पनाच आता बाद ठरली पाहिजे. कारण असं आहे की आता जी लोकसंख्या वाढते भारताची ती सर्वसाधारणपणे माझ्या अंदाजानुसार, काही लोकांचं त्याच्यामध्ये मतभिन्नता आहे, पण एकशे सत्तर ते ऐंशी कोटीच्या दरम्यान जाऊन ते थांबणार आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याप्रमाणे प्रत्येक रिजनमध्ये किंवा परिसरामध्ये किती लोकसंख्या आहे, तर पुण्याची लोकसंख्या किती होणार आहे किंवा किती होणे शक्य आहे, कारण पाणी तितकं आहे, त्याचा एक अंतिम होरायझन क्षितिज आराखडा केला पाहिजे, ना की तो वीस वर्षाचा. तो केल्यानंतर मग किती नोकऱ्या तिथे गरजेच्या आहेत, किती हे आहे आणि त्या कुठल्या नोकऱ्या सस्टेनेबल असतील. नुसत्याच आत्ताच्या जर आपण आय टीमध्ये केलं आणि का पाच वर्षांनी आय टीच जर गेला, जसं आपलं ह्याचा डेट्रॉईटचं झालं, वर्ल्ड वॉर टू नंतर डेट्रॉईट हे प्रचंड मोठं वाढलं, कारण तिथे वाहनांचे कारखाने लागले. पण जसं आणि खूप तिथे वाढ झाली, श्रीमंत तिथली नगरपालिका झाली, कारण तिथे कर होते, लोक राहायला आले. पण डेट्रॉईटचं नंतर तिथे जे कारखाने होते त्यांनी ते जर्मनीला हलवले, फ्रान्सला हलवले, जपानला हलवले, इंडियामध्ये हलवले आणि डेट्रॉईट नंतर एक घोस्ट सिटी झालं होतं की तिथे त्यांना टॅक्सच मिळत नव्हता. त्यामुळे त्यामुळे तिथल्या नगरपालिकेला त्यांचं दिवाळखोरी जाहीर करावी लागली होती. त्यामुळे भविष्याचा विचार करून आपण काही करतो आहोत का? आणि तसं थिंक टँक राज्य शासनाकडे आहे का? मला सांगायला खूप वाईट वाटतं की राज्याला नागरीकरणाचं धोरण आहे का? तर ते नाही आहे. मी पी एम आर डीला असताना तसं राज्याला राज्य शासनाला रितसर लिहिलं होतं की राज्याला एक धोरण असावं, नागरीकरणाचं धोरण असावं. ते धोरणच नाही आहे. आता धोरणच नसेल तर मग आपण हिंजवडी करायची का नाही करायची? म्हणजे आला दिवस गेला. तर सगळ्यात महत्त्वाचं what question you are raise is very important की राज्यस्तरावरती एक थिंक टँक आणि अशी एक पॉलिसी पाहिजे की भविष्यात काय करायचं आहे, कमीत कमी पुढच्या दोन तीन पिढ्यांना तरी त्याचा फायदा होईल अशा पद्धतीने आपण काय करू शकतो. तशा पद्धतीचं मला वाटतं की आता तिथे व्हॅक्यूम आहे, तसं काही विचार होताना दिसत नाही.